गरम मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते पाहूया. हे मी जवळजवळ दीड वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे फ्रेश, मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून, अर्धा वाटी सुकं खोबरं आहे त्याचे असे कातळ्या करून घेतलेल्या आहेत, लवंग आहेत बारा, दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, मिरी आहे जवळजवळ एक टीस्पून, सुक्या लाल मिरच्या तीन घेतलेल्या आहेत, ह्या कमी आहेत मग त्याच्यात आपण थोडंसं लाल मिरची पावडरही घालायची आहे. सहा सात अगदी मध्यम आकाराच्या लसणीच्या कळ्या घेतलेल्या आहेत, एक टीस्पून बडीशेप आहे, अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे, दोन टीस्पून धणे घेतलेले आहेत. आता हे सर्व आहे आपल्याला ना छानपैकी तेलात परतून घ्यायचंय. कढईत गोड तेल घालून घेतलंय, तुम्ही खोबरेल तेल घातलं तरी चालेल. तर सर्वात प्रथम ह्या लसणीच्या पाकळ्या आणि आलं घालायचंय. असं ह्याच्यातलं थोडं मॉइश्चर काढून घ्यायचं आपल्याला, तळून घ्यायचे जवळजवळ. हे बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. हे भाजत आलेले सगळे जे खडे मसाले आहेत, धणे, बडीशेप, लाल मिरची, मिरी, लवंग, दालचिनी हे टाकायचे. गॅसची फ्लेम मी लहान ठेवलेली आहे. हे ज्यावेळेला आपल्याला वाटेल की परतलं जात आहे म्हणजे भाजलं गेलेलं आहे तेव्हा दुसरे मसाले टाकायचे आहेत. हा मसाला बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता टाकूया कांदा. हा कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. आता घालूया आपण ओलं खोबरं, म्हणजे त्याच्याबरोबर आणखीन भाजला जाईल व्यवस्थित कांदा. आता हे आपल्याला छानपैकी परतून घ्यायचंय.
हा मसाला आपल्याला बऱ्याच भाज्यांमध्ये वापरता येतो. काही गरम मसाल्याचं जर करायचं झालं तर चिकन मटणमध्ये वापरता येतो. त्यामुळे हा मसाला जरी तुम्ही आठ दिवसाचा बनवून जरी फ्रीझरमध्ये ठेवला तरी तो छान राहतो. आठ दिवसाच्या वरती मात्र ठेवू नये, थोडा वास मारतो त्याला. वाटताना ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. खोबरं भाजता भाजता मी त्याला साईडला केलेलं आहे. थोडंसं तेल घालायचंय आणि त्याच्यात टाकायचं आहे सुकं खोबरं आणि ते आपल्याला आधी असं परतून घ्यायचंय. मसाला भाजून तयार आहे. हा थंड करायचा आहे आणि मिक्सरमध्ये आपण छानपैकी वाटून घ्यायचा आहे की आपलं गरम मसाल्याचं वाटण तयार. हे आहे कांदा खोबरा मसाला, गरम मसाल्याचं वाटण जे आपण चिकन मटनला वापरतो किंवा गरम मसाल्याची आमटी बनवताना वापरतो.